मस्त अशी रेडी आहे सोलकडी पिण्यासाठी. हे बघा, चिकन मस्त असं झालेलं आहे. चिकन रस्सा मस्त असं थपथपीत आहे एकदम. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहोत घरी कोंबडी वडे. आता थंडीचे दिवस चालू आहेत आणि आता लवकरच 31st येते, तर ह्यासाठी हा खास मेनू म्हणून कोंबडी वडे. कोंबडी वडे बोललं ना सगळ्यांच्या तोंडाला असं पाणी सुटतं. आणि आज आम्ही घरी ट्राय करणार आहोत कोंबडी वडे. वडे बघूया, भोकाचे वडे असतील किंवा दुसरे राऊंड गोलमध्ये दुसरे, तर ते कसे बनवणार आहोत रेसिपी तुमच्यापर्यंत ह्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला बघायला भेटेल. आणि चिकन थोडं सुका पण नाही बोलता येणार, थोडं धपधपीत करायचं आहे मस्त, त्याच्याबरोबर वड्याबरोबर आपण बुडून खाऊ शकतो असं. चला रेसिपीला चालू करूया. आजच्या हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, तर इथे घेतलेलं आहे पाव किलो चिकन. आज ह्या चिकनचं मस्तपैकी थपथपीत करायचं आहे. त्यामध्ये कलेजी पण आहे, मिक्स आहे, कलेजी आणि चिकन आहे. तर त्याच्यामध्ये आता सगळे मसाले वगैरे लावून घ्यायचे. हे काय लावते?
लिंबू टाकते.
लिंबू. हे लिंबू पूर्ण पिळून घ्यायचं, सगळं लावून घ्यायचं त्याला. आणि ही जाते ती
पेस्ट,
अद्रक लसूणची पेस्ट. हे सगळं लावून ठेवायचं आहे त्याला आधी. याच्यामध्ये गेला लाल मसाला, मस्त असे 2 चम्मच गेलेले आहेत. आता त्याच्यामध्ये टाकायची आहे हळद.
बस.
हे सगळे मसाले लावून घ्यायचे त्याला, मिक्स करून घेऊया, म्हणजे कसं व्यवस्थित असं मॅरिनेट होईल. आपण जेवढं चिकन आहे ना जास्त वेळ ठेवू ना तेवढं त्याला चांगला मसाला लागतो ना.
हो.
एक तासभर ठेवलं तर अजून चांगले मसाले लागतात. आपण व्यवस्थित असे लावून घेऊया. पाव किलो चिकन आहे आणि थोडीशी 200 ग्राम कलेजी असेल, म्हणजे 3-4 पीस कलेजीचे असं एकत्र हे एवढं चिकन आहे. आपल्याला ह्याचं चिकन थपथपीत काहीतरी चिकन मसाला करायचा आहे. इकडे वडे बनवण्यासाठी आम्ही आहे ना आज आम्ही रेडीमेड पीठ आणलं आहे, हा ना, मालवणी वडे.
हो.
म्हणजे मालवणी वडे जे आहे ते अर्धा किलो पीठ आणलेलं होतं. त्याच्यात आपल्याला बघायचे वडे कसे होतात ते. हे बघा, येल्लो येल्लो, मला वाटतं हळद जास्त आहे याच्यामध्ये. सगळे त्यांचे मसाले वगैरे आहेत ना, डाळीपासून धने, अजून काय काळी मिरी, अजून 2-3 डाळी त्यात मिक्स असतात.
काळी मिरी वगैरे, उडदाची डाळ.
तर आज बघूया हे मळून वगैरे ठेवलेलं आहे पीठ, त्याला पण जरा थोडा वेळ राहिलं ना मग नंतर मग वडे कसे कसे होतात, नरम फुगतात चांगले ना, चांगल्या क्वालिटीचे वडे येतात. तर थोडा वेळ असं मळून ठेवलेलं आहे, नंतर याचे वडे बनवायला सुरुवात करायची. तर इकडे कढई ठेवलेली आहे तापायला आणि तेल पण टाकलेलं आहे आतमध्ये. थोडं कढईला लागलेलं आहे कारण ह्याच्यामध्येच आम्ही गोडा मसाल्याचं वाटण केलेलं, तर ते कांदा वगैरे भाजला ना इथे, तर त्याचं हे सगळं आहे.
हो.
तर त्यामध्येच आम्ही आता चिकन वगैरे बनवणार आहोत. तेल तापलं आहे चांगला आणि हा आता तेजपत्ता टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि आता ही गेलेली आहे लसूण. हे बघा, लसूण मस्त ब्राऊन झाली पाहिजे व्यवस्थित आणि गॅस एकदम बारीक केलेला आहे. आणि फोडणीसाठी अजून कांदा टाकणार आहे, तर कांदा टाकून घेऊया.
हं.
लसूण मस्तपैकी ब्राऊन झालेली आहे, हे बघा मस्त कांदा पण थोडा परतून घेऊ तेलामध्ये. आमची आजची रेसिपी आहे साधी सरळ आणि सोपी रेसिपी आहे. आणि कसं आहे, प्रत्येक जेव्हा पण मसाले आपण जे त्यामध्ये ॲड करतो ना, त्याची खरी चव त्या चिकनला असेल किंवा जो आपण पदार्थ करतो ना त्या पदार्थाला ती चव येते. हे बघा, आणि बनवण्याची पद्धत पण वेगवेगळी असते प्रत्येकाची. तर आज आम्ही तुम्हाला चिकन सुका नाही ना, थोडं पाणी ठेवू त्यामध्ये,
नाही. चिकन मसाला.
चिकन मसाला थोडासा थपथपीतच करायचं आहे मस्तपैकी खायला. हा बघा मस्त कांदा फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये आता चिकन टाकून घेऊया. चिकन बघा मस्त मॅरिनेट झालं एकदम, तरी 15 ते 20 मिनटं ठेवलेलं होतं आम्ही. आणि आता याच्यामध्ये मस्त असं तेलामध्ये ते पण फ्राय करून घेऊ. आपल्याला काय पाणी वगैरे जास्त ओतायचं नाही आहे, तर तेलामध्ये थोडं असं फ्राय झालं पाहिजे. आणि कलेजी आणि चिकन आज मिक्स आहे, नाहीतर आम्ही कलेजी वगैरे आहे ना वेगळी सेपरेट अशी फ्राय करतो, पण आज आम्हाला कलेजी पण त्याच मसाल्यामध्येच बनवायची आहे. बघा मस्त. आणि आपल्या मसाल्याला पण तेवढाच चांगला कलर पण आहे. आम्ही या टायमिंगला मालवणी मसाला जो आम्ही वाटण केला होता, आणि ह्या टायमिंगला जर का आम्ही गेलो ना वाटायला तर पुन्हा तिकडची एक व्हिडिओ नक्की बनवू, आहे की नाही?
हो.
आणि त्याची रेसिपी पण तुम्हाला कळेल. आणि कोणाला मागवायचं असेल तर मागवू शकता, असं काही नाही, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू मसाला. हे बघा, आणि मसाला चांगला कलर आहे, आम्ही थोडा कमी यूज केला आहे आणि कसं पण तिखट पण नाही आहे एवढा. आणि याच्यामध्ये चाललेला आहे तो आता एव्हरेस्टचा चिकन मसाला. हे बघा कसला जबरदस्त कलर आलेला आहे. थोडा वेळ अजून झाकण मारून ठेवलं ना त्यानंतर मस्त त्याला पाणी पण सुटेल.
हे बघा, असं सगळं एक जीव करून घ्यायचं मस्तपैकी. हे बघा, आणि चिकनला कसं पाणी सुटतं, आपण जर वरती झाकण वगैरे उलटं करून ठेवलं ना तर त्याला चिकनला पाणी मस्त सुटतं आणि त्या पाण्यामध्ये जे वाफेवरती जे चिकन जो शिजतो ना त्याला चव लय भारी लागते. आणि कधी पण चिकनमध्ये जेव्हा पण टाकतो ना कधी थंड पाणी टाकू नका, गरम पाणी टाका, कारण गरम पाणी टाकल्याने ना त्याची चव अजून भारी होते. हे बघा, जरा तेलामध्ये जरा फ्राय झालं पाहिजे. तर हे झाकण ठेवू, थोडं वाफेवरती पण अजून शिजेल ते, आणि त्यानंतर मग परत मग ढवलू. मध्ये मध्ये असं चालवत राहायचं, नाही तर खालतून कढई लागण्याचे चान्सेस असतात.
तुम्ही इकडे जेवायला येणार असाल का आमच्याकडे या आणि व्हिडिओला लाईक करून आमच्याकडे या जेवायला.
हां, अरे वा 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 वा, सगळ्यांनी या जेवण करायला. काय आणणार त्यांच्यासाठी तू?
चिकन आणि हे
आणि काय
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मच्छी नाही आणणार?
मच्छी पण आणणार, खेकडे आणणार.
खेकडे?
हो, गावठी
खेकडे खाणार खाणार की खेळणार?
खाणार.
खाणार. कोणते खेकडे? कोणते
गावठी.
गावठी? ते भेटतात कुठे?
तिकडे उमेश नगरला.
<laughs> उमेशनगरला गावठी खेकडे नाही भेटत, समुद्राची खाडीची खेकडी भेटतात. हे बघा, मस्त त्याला पाणी पण सुटलं आहे चिकनला आणि तेवढाच त्याचा जो स्वाद आहे चिकनचा तो घरभर पसरला आहे. हे बघा, मस्त चांगलं फ्राय झालं ते. आणि हे वरती चवीनुसार मीठ. हे बघा. आणि हा गोड्या वाटणाचा मसाला आहे ना पिऊ, ह्याच्यात काय काय टाकते तू?
त्यात कांदा, खोबरं, धणे, जिरं, नाही सॉरी, बडीशेप, लसूण, अद्रक, कोथिंबीर.
हम्म, हं, हं, हम्म, हम्म, हम्म. ओके. हा असाच भाकरीबरोबर खायला पण खूप छान लागतो मस्त. आणि त्यामध्ये लाल मसाला मिक्स केला ना तर अजून भारी लागतो. ह्याच्यामध्ये चिकन असेल किंवा अशी कडधान्याची भाजी वगैरे मस्त होते ना याच्यामध्ये. हे बघा, असं वाटण करून ठेवला ना आठवडाभरासाठी किंवा जास्त दिवस पण राहतो चांगला, फ्रीजमध्ये चांगला स्टोअर होतो. हा गोडा मसाला आता मिक्स होतोय त्यामध्ये, आपल्याला नंतर टाकायचा आहे हा वरतून, कारण मसाला कसा भाजलेला आहे, कांदा पण भाजलेला आहे, खोबरं पण भाजलेलं आहे, सगळा मसालाच भाजलेला आहे, तर त्यामुळे काय भाजायची गरज नाही. हे बघा, व्यवस्थित आता चिकनला लागणार तो मसाला. तर त्यामध्ये हे गरम केलेलं पाणी ॲड करायचं आहे. हे बघा, वाफा बघा कसले येतात. असं गरम गरम पाणी ॲड केलं ना त्यामध्ये मग त्याची चव वगैरे काय बदलत नाही, मस्त चव लागते एकदम चिकनची.
मस्त उकळी पण फुटले, थोडा वेळ झाकण मारून ठेवूया. आज आपल्याला आहे ना इथे सोलकडी पण बनवायची आहे, तर त्यासाठी एक नारळ घेतलेला आहे. हे बघा, नारळ पहिला आहे ना ते काय बोलतात त्याला, खवणून घेऊ ह्याच्यातून. हे किसणीने त्याचं नारळ आपलं खोबरं काढू त्याचा आणि नंतर मग पुढचा प्रोसेस. तर सोलकडीसाठी इथे एक नारळ किसून घेतलेला आहे. इथे घेतलेलं आहे कढीपत्ता आणि मिरची आहे, इथे लसूण आहे आणि इथे जिरं आहे. ह्याचं एकत्र दूध काढून घ्यायचं आहे, म्हणजे ग्राइंड करून त्याचा जो पाणी काढून घ्यायचं आहे नारळाचं. हे बघा, ते 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आम्ही कटिंग करून अशा बारीक.
लसूण,
लसूण त्यामध्ये,
कढीपत्ता जरासा
कढीपत्ता आणि
आणि
हे जिरं आणि हे वरून जाते त्याचं खोबरं.
खोबरं.
असं एकत्र ह्याचं पाणी वेगळं ह्या डब्यामध्ये काढून घेऊया आणि नंतर अजून त्यामध्ये काय मिक्स करायचं आहे ते पुढे दाखवतो मी. त्यामध्ये आता पाणी ॲड करायचं आहे.
हे गरम पाणी आहे ते टाकणार आहे.
हे बघा, तर सगळं याच्यामधून असं हे दूध काढून घ्यायचं आहे त्याचं. हे बघा, नारळाचं दूध. हे बघा, सगळं चो आहे त्याचं सगळं पाणी एकदम काढून घ्यायचं आणि नंतर पुन्हा एकदा त्यातून आपण पाणी टाकून पुन्हा एकदा ग्राइंड करून अजून त्याचं दूध काढू शकतो. 2 वेळा करून घ्यायचं असं. आता पहिलं जे निघतं ना ते असं हे बघा एकदम जाड जाड असतंय आणि नंतर अजून एकदा आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे अजून थोडं पाणी याच्यातून निघेल. हे बघा, परत त्यामध्ये पाणी टाकून एकदा ग्राइंड करून घेऊया आणि अजून परत त्यातून त्याचं पाणी निघेल अजून. हे बघा, असं एकदम एकदम जाड जाड दूध निघालं आहे. हे बघा, मस्त सेकंड टाईम पण एवढं सगळं पाणी निघालं त्यातून. हे बघा,
एवढं पाणी नाही तरी घट्टच आहे.
घट्टच आहे तरी पण अजून ह्याच्यात आपण पाणी वगैरे मिक्स करू शकतो. मस्त. आणि त्यामध्ये जे आपण काय काय टाकलेलं आहे ना, मिरची, अजून काय काय टाकलं आहे, जिरं, लसूण, कढीपत्ता, ह्या सगळ्याचा आहे ना तो स्वाद यायला लागला आहे आत्ताच.
जिरं, लसूण.
आणि हा उरलेला जो किस आहे ना तो नंतर आपण मच्छीमध्ये वगैरे आपण यूज करू शकतो नंतर, तर तो ठेवून द्यायचा किंवा मच्छी वगैरे बनवत असाल ना तर त्या टायमिंगला यूज करून टाकायचा तो. आता याच्यामध्ये टाकायचं आहे ते मीठ, आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं स्वादानुसार, चवीनुसार. आणि याच्यामध्ये आम्ही आगूळ यूज करतो आहे. तुम्ही याच्यामध्ये आहे ना कोकम पण तुम्ही भिजत घालून नंतर त्याचं पाणी वगैरे तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आम्ही आगळ टाकतो आहे, कोकम आगळ. हे बघा कलर बघा कसला भारी झाला आहे, एकदम पिंक पिंक कलर असा झाला पाहिजे. त्याच्यावरती टाकायचं आहे ती अशी कोथिंबीर आणि मस्त अशी रेडी आहे सोलकडी पिण्यासाठी. थोडं आपण थंड करूया ना ह्याला फ्रीजमध्ये, थंड झाल्यानंतर मस्त प्यायला एक नंबर लागेल जेवताना. हे बघा चिकन मस्त असं झालेलं आहे, चिकन रस्सा मस्त असं थपथपीत आहे एकदम. हे बघा कसल्या वाफा येत आहेत.
कोथिंबीर घालायला लागेल.
कोथिंबीर थोडी टाकू अजून वरतून. बाकी रेडी आहे. चिकन पण चांगलं शिजलेलं आहे. हे बघा चिकन रस्सा, रस्सा नाही थपथपीत एकदम. चला इकडे वडे बनवण्याचं काम चालू झालेलं आहे. हे बघा मस्त पीठ पण एकदम मऊ मऊ झाले ना, एकदम सॉफ्ट झाले.
हम्म.
हे बघा इकडे पहिला वडा मस्त फुगलेला पण आहे. हे बघा. आणि भोकाचे वडे नाही करायचे आज, असेच गोलवाले वडे. हे बघा आणि वडे पण आहेत ना मस्त एकदम फुगतायत. हे बघा. आणि हेच असंच पीठ हे आम्ही त्याचं रेडीमेड आणलेलं, पण घरी पण आपण हे सगळ्या सामग्री ॲड करून बनवू शकतो. खूप छान होतात एकदम घरी पण बनवलेलं पीठ. हे बघा मस्त कसले फुगतायत वडे. वाव, कोंबडी वडे. चला इकडे मस्त आपली प्लेट आलेली आहे, प्लेट सजलेली आहे. चिकन थाळी, वडे आहेत, मस्त वडा आहे बघा एकदम कुरकुरीत
पापलेट हे पण विसरलं.
कुरकुरीत आहे. आणि इथे आहे सोलकडी आणि इथे आहे चिकन. चिकन पण मस्त छान एकदम शिजलेलं आहे व्यवस्थित. हे बघा. आणि इकडे कांदा, लिंबू. मस्त या आजचे कोंबडी वडे खायला घरी. चिकू पण मस्त इथे वडे खातोय, कलेजी वडे. इकडे बघ हे कसे आहे, छान झाले, छान झाले, आवडले चिकूला पण.
हो.
आणि इथे मस्त कांदा आणि कांद्यावरती लिंबू पिळलेला आहे आणि थोडं मीठ. खूप छान लागतो असं खायला. आम्ही चिकन वगैरे असलं की असंच खातो, मस्त वाटतं जरा. या मस्त रात्रीचं जेवण करायला, कोंबडी वडे खायला आजचे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, सोलकडी पण आणि आपला चिकन आणि वडे, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.
कांदा वगैरे ह्यांना नका विसरू ह्याच्यात टाकायला.
कशात?
ह्याच्यात मच्छी मग ह्याच्यात टाकायला विसरू नका तुम्ही.
कांदा आणि लिंबू. तू कांदा खाऊन दाखव, बोल कांदा.
विसरू नका तुम्ही. कांदा कांदा.
या खायला कांदा.
या खायला कांदा. आता कसं झालंय?
हे पिऊ मेला.
मस्त.
मस्त ना? एक नंबर.
या जेवायला सर्वांनी.
या जेवण करायला. मस्त इकडे सोलकडी आहे, सोलकडी मस्त घट्ट झाली एकदम आजची, मस्त. परत एकदा कधीतरी आम्ही मच्छी वगैरे करू ना, त्या टायमिंगला परत एकदा सोलकडी करू आणि तुम्हाला त्याची रेसिपी पण आम्ही दाखवू, आहे की नाही? चला.
नक्कीच.